सूरज आता स्टेजवर आलेला आहे आणि जितक्या प्रेमाने तुम्ही इथे आलाय तितक्याच प्रेमाने आता त्याला आशीर्वाद द्या शांतपणे, प्लीज रिक्वेस्ट करते. आणि एक्स्ट्रीमली सॉरी, माझी मगाशी जरा चिडचिड झाली, पण काय करणार ना, लग्न लागतच नाही. आपलं लग्न साडेपाच वाजताच होतं, फक्त खूप गर्दी आहे त्याच्यामुळे खूप डिले झालाय. सो आतापर्यंत कॉपरेट केलं, आता पुढेही करा प्लीज, फक्त लग्न लागू दे. नवरी आले आणि आता मंगलाष्टका सुरू होतील.
सूरजच्या लग्नाला आलेले सर्व चाहते मंडळी, आप्त इष्ट, गणगोत्र, मित्र, ज्ञानवंत, कलावंत, गुणवंत सर्वांचं आमच्या कलाकारांच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण सर्वजण मिळून या कलाकाराचं लग्न संपन्न करतो आहोत. आमची विनंती असेल की हे लग्न व्यवस्थित पार आपण सर्वांनी मिळून पार. जर माझं तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांच्या जोरदार टाळ्या पाहिजेत. माझा आवाज येतोय? हा, आम्ही देखील जसं तुम्ही आलात तसंच आम्ही त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तुम्ही आणि आम्ही सेम आहोत. आमच्या सर्वांसोबत तुम्हाला फोटो काढायला मिळतील, सेल्फी घ्यायला मिळतील, जेवण एकत्र करू, पण तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. हे लग्न व्यवस्थित संपन्न होऊ द्या. एका गरीबाचं लग्न आपण करतोय, जो मनाने खूप श्रीमंत आहे, की ज्यांच्या लग्नासाठी आपली एवढी मोठी गर्दी आहे आणि आम्ही देखील त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तर माझी विनंती असेल की सहकार्य करा. धन्यवाद.
नमन श्री एकदंता एकपणे तुझे आता, एकी दावीसी अनेकता पर एकात्मता न मोडे. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रकट केली, असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज व स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपण अतिशय आनंदाने आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बिग बॉस विनर सूरज आणि संजना यांच्या शुभ विवाह प्रसंगी आनंदाने उपस्थित आहोत. आनंद आनंद एक उत्कट ईश्वरीय वरदान, आसमंत प्रफुल्लित करणारी एक दिव्य संवेदना, मन मोराच्या पिसाऱ्यातून जणू निळ्या घनश्यामाची अनुभूती, प्रत्येकाच्या जीवनात वाहणारा स्नेह झरा, पण त्याचा करावा लागतो सोहळा. तो सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. असं म्हटलं जातं की प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्या जवळ असतं तो खरा श्रीमंत असतो. दिव्याने दिवा लावला की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते, फुलाला फुल जोडलं की फुलांची एक फुलमाळ तयार होते, तसं माणसाने माणूस जोडला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. सूरजने जे माणुसकीचं नातं तयार केलेलं आहे त्याचं दर्शन तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमधून नक्कीच घडत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सूरजला आणि संजनाला शुभाशीर्वाद देताना आणि आमच्या सर्व बिग बॉस टीमच्या वतीने या ठिकाणी जान्हवीताई आहेत, अभिषेक सर आहेत, पवन आहे, यमजा आहे, आमच्या सर्वांच्या वतीने या सूरजला आणि संजनाला सूरजला आणि संजनाला शुभाशीर्वाद देताना एवढंच म्हणेल की या सूरज आणि संजनाचा संसार अवघाची संसार सुखाचा करील, आनंद भरण तिन्ही लोक या अनुभूतीने व्हावा. या वधूवरांचा अर्थ सूरजचा आणि संजनाचा सुखी संसार पाहून यांच्या कुटुंबियांना आजी संसार सुफल झाला गे माय ही अनुभूती यावी. आपल्या सर्वांच्या वतीने सूरजला आणि संजनाला शुभेच्छा देताना एवढंच म्हणेल की जे जे तुम्हाला हवं ते ते तुम्हाला मिळो. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळो. रामकृष्ण हरी, जय शिवराय, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आता आपण मंगलाष्टकांना सुरुवात करूयात. आम्ही सगळ्या बाजूला होतो म्हणजे तुम्हाला सूरज आणि संजनाला पाहता येईल.